नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या Dnyanada Vlogs या चॅनलवर. तर आजचा दिवस आपल्यासाठी खूप खास आहे. कारण असं आहे की आपल्या चॅनलला आज वन थाउजंड सबस्क्रायबर्स हे कंप्लीट झालेले आहेत. या जर्नीमध्ये तुमचं हे अनमोल सहकार्य, तुम्ही केलेले लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स या तुमच्या अनमोल सहकार्यामुळेच आज आपल्या चॅनलला वन के सबस्क्राईब हे कंप्लीट झालेले आहे. सुरुवातीचा काळ जो आम्ही जेव्हा चॅनल स्टार्ट केलं तो खूप कठीण होता आणि आम्हाला खूप स्ट्रगल करावं लागलं इथून इथे पोहोचण्यासाठी. कंटेंट शोधणं खूप अवघड आहे. तुम्ही तुम्हालाही जर चॅनल काढायचा असेल तर तुम्ही प्रथमतः कंटेंट शोधा. तुमचा तुम्ही नक्की काय करू शकता, तुम्ही कुकिंग करू शकता, तुम्ही ट्रॅव्हल करू शकता, तुमची कला काय आहे ते तुम्ही जोपासा. तर आमच्या मी रा आम्ही राहणाऱ्या जेजुरीमध्ये राहतो. माझं नाव सागर कुदळे आहे. तर माझ्या घरापासून शंभर मीटरच्या अंतरावरच आमच्या आपल्या महाराष्ट्राचं कुलदैवत खंडोबाचं मंदिर आहे. तर आम्ही असं ठरवलं की आपण स्टार्ट देवापासूनच करावी. तर मी जेव्हा चॅनल स्टार्ट केलं तर मी काय मी रोज डेली देवाचे जे आपल्या नवीन नवीन फोटोज येतात मी त्यापासून स्टार्ट केलं शॉर्ट्स बनवा बनवण्यासाठी आणि तेथूनच आमच्या चॅनलला थोडंसं सहकार्य मिळालं देवाच्या कृपेने. कारण की जेवढे पण सबस्क्रायबर्स आहेत आपले वन थाउजंड, त्यामध्ये सिक्स टू पर्सेंट हे पूर्णतः देवाच्या कृपेनेच आपल्याला मिळणार आहेत. कारण की मॅ मॅक्झिममली आपण आपलं आपण जे व्हिडिओ बनवणार आहोत ते प्रायमरली दे देवोशनल असतील इथून पुढे. त्यानंतर आम्ही ट्रॅव्हल केलं कुठं, तर माझं प्लॅन असा आहे इथून पुढे की ज्ञानदा जेव्हा हळूहळू ग्रो करेल तर तसंच मी मला माझी इच्छा आहे की मुलांनी आपल्या भारताची संस्कृती आणि आपण आपण जे देवस्थानं आहेत आसपासची त्यांना व्हिजिट करायचे आपल्याला इथून पुढं. तर आपण स्टार्ट आपल्या गावापासून करावी अशी माझी इच्छा होती. तर रिक्षाची पण दीक्षाचं पण हेच म्हणणं आहे की आपण सुरुवातीला आपल्या गा आपल्या जवळ जेवढीही मंदिरं आहेत पुरातन काळातील, तर आपलं खंडोबाचा कडेपठार जुना गड आहे, क खंडोबा नवीन गड आहे, त्यानंतर बल्लाळेश्वर मंदिर आहे, लळथेश्वर मंदिर आहे, त्यानंतर आपले जानुबाईचं मंदिर आहे. हे आमच्या गावातील मंदिर झाली. त्यानंतर आसपासची सुकलेश्वर बोंबलेश्वर मंदिर आहे, आपलं वीर धरण आहे, त्यानंतर पांडेश्वरांनी बांधले पाच मंदिर आपण आपल्या येण्या येणाऱ्या काळात आपण ते पण कव्हर करणार आहे. त्यानंतर पुरंदर किल्ला आहे तो पण आपण कव्हर करणार आहे. जवळच सोमेश्वर सोमेश्वर मंदिर आहे, आपण तिथेही जाणार आहे. त्याचबरोबर आळंदी आहे, पंढरपूर आहे, सोलापूर च्या सिटीमध्ये पण आपण जाणार आहे, परत अक्कलकोटला आपण जाणार आहे. तर असे भरपूर प्लॅन आपण केलेले आहेत. त्याचनुसार आपण आपण जे पारंपरिक गोष्टी असतात जेजुरीमध्ये, जे बारा महिने आपल्या जे जेजुरीमध्ये सण वगैरे असतात, यात्रा असतात, त्याही आपण कव्हर करायचा प्रयत्न करणार आहे. आणि दीक्षा रेसिपीज आपला दीक्षाचा वेगळा चॅनल काढला आहे आपण, तर आपण तोही चॅनल हळूहळू ग्रो करायचा प्रयत्न करणार आहे. तर आता आपलं नेक्स्ट चॅलेंज आहे आमच्यासाठी, ते आहे four thousand watch hours complete करण्याचं. तर आपला आत्ता आपल्या चॅनलचे वन थाउजंड सबस्क्रायबर्स आणि त्याचबरोबर वन थाउजंड वॉच टाईमही कंप्लीट झालेला आहे. आणि ये येणाऱ्या काळात आपण भरपूर असे व्हिडिओज टाकणार आहे, जेणेकरून तुम्हाला जे आवडतील तुम्ही तुमची प्रतिक्रिया, तुमचे लाईक्स, कमेंट्स आम्हाला मिळू द्या, त्यातून आम्हाला प्रेरणा मिळते. मित्रांनो, आपण नवीन नवीन गोष्टी ट्राय करणार आहे आपल्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा. तर आम्ही विचार करतो आहे की आपल्या महाराजांची हिस्ट्री पण थोडीफार आपण जे काही माहिती मला आहे किंवा जे काही आपण गोळा करू शकतो पुस्तकाच्या माध्यमातून, आपण तेही आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवणार आहे. त्याचबरोबर तुमचा अनमोल सहकार्य आम्हाला असंच राहू द्या. तुम्ही आपले व्हिडिओ जास्तीत जास्त पहा, स्टार्ट ते एंडपर्यंत पहा, जेणेकरून आपल्याला आपला वॉच टाईम लवकर पूर्ण होईल. सबस्क्राईब करा, तुम्ही तुमच्या मित्रांनाही सांगा, शेअर करा आपले व्हिडिओज, लाईक्स करा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये कळवा, तुम्हाला कोणते व्हिडिओ पाहण्यास आवडेल इथून पुढे. तर मित्रांनो, तुम्ही केलेले अनमोल सहकार्य याचं मी मनापासून धन्यवाद मानतो आणि येणाऱ्या काळात तुम्हाला भरपूर प्रकारचे कंटेंट आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करू. तर तुमचा सपोर्ट असं राहू द्या. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.